लाडकी बहीण योजनेचं सरकारकडून हायकोर्टात जोरदार समर्थन करण्यात आलंय. योजनेला आव्हान देणारी याचिका फेटाळून लावण्याची विनंती करण्यात आली आहे. राज्याची आर्थिक आरोग्य चांगलं असल्याचा प्रतिज्ञापत्राद्वारे दावा करण्यात आलाय. सामाजिक कार्यकर्ते अनिल वडपल्लीवार यांनी याचिका दाखल केली होती. ही याचिका फेटाळून लावावी अशी मागणी सरकारनं केली आणि लाडकी बहीण योजनेचं जोरदार समर्थन राज्य सरकारनं कोर्टात केलेलं आहे. तर सरकारच्या प्रतिज्ञापत्रात नेमकं काय म्हणण्यात आलंय पाहूया. दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये महाराष्ट्राची वित्तीय स्थिती दोन पूर्णांक एकोणसत्तर टक्के, कायद्यानुसार तीन टक्के वित्तीय तूट ठेवता येते. वित्तीय तूट तीन टक्क्यांपेक्षा कमी आहे असं सरकारनं आपल्या प्रतिज्ञापत्रात म्हटलेलं आहे. वित्तीय तूट तीन टक्क्यांपेक्षा कमी असणाऱ्या टॉप तीन राज्यांमध्ये महाराष्ट्र आहे. सर्व वैधानिक प्रक्रिया पाळूनच लाडकी बहिणीची अंमलबजावणी केल्याचं सरकारचं म्हणणं आहे.
हॅलो लाडक्या बहिणींनो आणि लाडक्या ताईंनो, खुश खबर खुश खबर खुश खबर. सरकारचा मोठा निर्णय सोबतच न्यायालयाचाही मोठा निर्णय आलेला आहे. तर लाडक्या बहिणींनो, तुम्हाला आज मी म्हणजे या व्हिडिओच्या माध्यमातून तीन खुशखबर देणार आहे. तत्पूर्वी लाडक्या बहिणींनो, चौदावा हप्ता म्हणजेच ऑगस्ट महिन्याचा हप्ता, त्या महिन्याची उत्कंठा अनेक लाडक्या बहिणींना लागली होती, तो हप्ता तुमच्या अकाउंटला जमा झालेला आहे. अकरा आणि बारा सप्टेंबर या दोन दिवसांमध्ये अनेक असंख्य लाडक्या बहिणींच्या अकाउंटमध्ये पैसे जमा झाले होते. आपण बघितलं होतं अकरा सप्टेंबरला एक करोड म्हणजे एक कोटी महिलांच्या अकाउंटला पैसे जमा झाले आणि काल ऐंशी ते एक करोड इन बिटवीन मध्ये काय झालंय, लाडक्या बहिणींच्या अकाउंटला पैसे जमा झाले आहेत. तरीही असंख्य लाडक्या बहिणींच्या अकाउंटमध्ये पैसे जमा झालेले नाही आहेत. तर लाडक्या बहिणींनो, सर्वात महत्वाची निर्णय, महत्वाचा अपडेट मी तुम्हाला या ठिकाणी देतोय. पहिली तर इथे सांगून देतो की आजही आजही पैसे वाटप सुरू असणार आहे आणि मंडेला सुद्धा पैसे वाटप सुरू असणार आहे. तर लाडक्या बहिणींनो, काळजी करायची गरज नाहीये. ज्या बहिणींच्या अकाउंटमध्ये पैसे आलेले नाहीयेत त्यांना सुद्धा पैसे मिळणार आहे. तर चला आपण व्हिडिओच्या माध्यमातून तीन खुशखबर काय त्या आपण जाणून घेऊयात. आणि लाडक्या बहिणींनो, तुम्ही जर व्हिडिओला पहिल्यांदा बघत असाल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कारण आपण सर्वात महत्वाच्या ज्या ऑथेंटिक इन्फॉर्मेशन असतो त्याच तुमच्या समोर घेऊन येतो. बघा लाडक्या बहिणींनो, सर्वात मोठा निर्णय आलेला आहे, सर्वात मोठा निर्णय आलेला आहे आणि मी त्या सगळ्या गोष्टी तुमच्या समोर मांडणार आहे. तत्पूर्वी आपले काही प्रश्न असतील, आज कुणाला हप्ता मिळणार जाणून घेऊयात, सरकारचा नवीन मोठा निर्णय काय, न्यायालयाचा निर्णय काय, सगळं तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. बघा लाडक्या बहिणींनो, सर्वात महत्वाची अपडेट सर्वात फास्ट आपल्या चॅनलला येतं. लाडकी बहीण योजनेच्या विरोधात दाखल याचिकेवर नागपूर खंडपीठाचा महत्वाचा निर्णय, सरकारकडून जोरदार समर्थन. म्हणजेच काय लाडक्या बहिणींनो, की ही जी लाडकी बहीण योजना आहे ही कधीच बंद होणार नाही आहे आणि याला कोर्टाने म्हणजेच न्यायालयाने सुद्धा समर्थन केलेले आहे की बाबा ही सरकारने त्यांच्या हिशोबाने सुरू केलेली आहे, याच्यामुळे राज्य सरकारचं आर्थिक नुकसान होणार नाही, आर्थिक नुकसान होणार नाही. एका व्यक्तीने, नागपूरच्या एका व्यक्तीने नागपूरच्या हायकोर्टमध्ये असं सांगितलं होतं की महाराष्ट्राची जी स्थिती आहे या आर्थिक नुकसान भयंकर होणार आहे असं प्रतिपादन कोर्टमध्ये केलं होतं. तर कोर्टनी सरळ म्हटलं की आम्ही राज्य सरकारला विचारू आणि राज्य सरकारकडनं कोर्टला सांगण्यात आलं की आम्ही महाराष्ट्र हा भारतातील तीन महत्वाच्या राज्यांपैकी आहे आणि त्याच्यामध्ये या लाडकी बहीण योजनेमुळे फक्त त्यांना तीन पर्सेंटच जो निधी आहे लाडकी बहिणीच्या खात्यांमध्ये द्यावा लागतो पूर्ण महाराष्ट्राच्या, तर त्यामुळे आमचं आर्थिक नुकसान होत नाही असं प्रतिपादन केलेलं आहे. म्हणजेच काय, लाडकी बहीण योजना, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना बंद होणार नाही आहे. म्हणजेच बहिणींनो तुमच्यासाठी ही खुशखबर आहे, पहिली खुशखबर की आता तुम्हाला इथूनही पुढे लाडकी बहीण योजनेचे पैसे भेटत राहणार आहे. तुम्हाला कुठेही टेन्शन घ्यायचं गरज नाही, फक्त मागे पुढे होणार आहे हे सुद्धा मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतोय. म्हणून लाडकी बहिणींनो काही काळजी करू नका. ज्या अपात्र बहिणी आहे त्यांच्याच बद्दल सुद्धा दुसरा महत्वाचा निर्णय आलेला आहे, लक्षात घ्या. बघा प्रत्येक न्यूजपेपरमध्ये हेच चालू आहे, लाडक्या बहिणीमुळे वित्तीय तूट नाही, लाडक्या बहिणींमुळे वित्तीय तूट नाही. आता बघा सरकारची ही लँग्वेज आता चेंज झालेली आहे. पहिले बोगस बहिणी होत्या, आता लाडक्या बहिणी झालेल्या आहे. वित्तीय तूट नाही. उच्च न्यायालयामध्ये शासनाचे उत्तर, सरकार जोरदार किंवा योजनेवर ठामपणे आपली भूमिका घेत आहे की त्यांचं म्हणणं आहे की आम्ही ही योजना पुढेही राबवू. नागपूर खंडपीठात लाडकी बहीण योजनेमुळे राज्य अर्थव्यवस्थेला फटका बसल्याचा आरोप करणारी जनहित याचिका, जनहित याचिका बरोबर, याला पी I L म्हणतो, पब्लिक इंटरेस्ट लिटिगेशन, दाखल झाली. राज्य शासनाने हा दावा खोट्या असल्याचे मान्य केलेले आहे. जर तुम्ही कोणतीही स्पर्धा परीक्षेचं जर एक्झाम देत असाल तर याचे जे जनक आहे जनहित याचिका पी I L, तर भागवती म्हणून आहे, भागवतीला पी I L चे जनक असे आपण म्हणतो. ठीक आहे. याच्यानंतर जर बघितलं असेल काल लाडक्या बहिणींनो, काल म्हणजेच बारा सप्टेंबरला ऑलमोस्ट साठ लाख ते ऐंशी लाख या बहिणींना काय मिळालेले आहे, पैसे मिळालेले आहेत. तर यांच्यासाठी सुद्धा ही खुशखबर होती. म्हणून लाडक्या बहिणींनो तुम्ही तुमच्या गावांमध्ये जे पंधराशे रुपये मिळाले त्यापैकी पन्नास रुपयांचे पेढे वाटायला सुरुवात करा की ही योजना आता कधीच बंद होणार नाहीये. आणि त्याच्यानंतर जर बघायला गेलो आपण तर साठ ते ऐंशी लाख या बहिणींना काय मिळणार मिळाले होते, काल पैसे मिळाले. सोबतच आज किती बहिणींना मिळणार आहे, आज किती बहिणींना मिळणार आहे, सेम अमाऊंट त्यांनी दिली आहे, साठ लाख ते ऐंशी लाखाच्या जवळपास मिळणार आहे. म्हणजे काल एक करोडच्या जवळ, आज काल साठ ते ऐंशी आणि आज साठ ते ऐंशी. जर आज साठ ते ऐंशी लाख महिलांना मिळाले नाही तर लाडक्या बहिणींनो हा जो आकडा आहे हा सोमवारी तुम्हाला मिळेल, कारण की उद्या संडे आहे तर तुम्हाला उद्या मिळणार नाही, तो बाकीच्या बहिणींना सोमवारी मिळेल. जर तिथेही नाही झाला तर ते तुम्हाला ट्युजडेला मिळेल. मी पहिलेच तुम्हाला सांगितलं होतं की अकरा सप्टेंबर ते सोळा सप्टेंबर या रेंजमध्ये पैसे वाटप सुरू ठेवणार आहे सरकार, असं आपल्याला माहिती पडलं आहे. त्याचबरोबर लाडक्या बहिणींना तुम्हाला सांगायचं आहे की बाबा ठीक आहे, मग हे पात्र बहिणींसाठी आहे, मग अपात्र बहिणींचं काय आहे, अपात्र बहिणींचं काय आहे? मी तुम्हाला पहिलेच बोललो होतो की तीन महत्वाच्या न्यूज देणार आहेत. एक, कोर्टनी निर्णय दिलेला आहे, सरकारचाही आपलं ठाम मत आहे, आणि त्यानंतर ज्या काल बहिणी होत्या त्यांना ऐंशी ते साठ ते ऐंशी लाख इन बिटवीन मध्ये पैसे वाटप सुरू झाले आहे. मग आता अपात्र बहिणी कोण होत्या, ज्या बहिणी जून आणि जुलै महिन्यामध्ये अपात्र ठरल्या त्या अपात्र बहिणी म्हणजेच सत्तावीस लाख बहिणी. ठीक आहे.
आता या सत्तावीस लाख बहिणी अपात्र ठरल्या, त्यांच्या अकाउंटला अजूनही पैसे जमा झालेले नाहीयेत. मग मला असं सरकारला म्हणायचं आहे किंवा लाडक्या बहिणींना सांगायचं आहे की लाडक्या बहिणींनो, तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा बरं की ऑगस्ट महिन्याचा हप्ता तुम्हाला आला का, चौदावा हप्ता? प्रत्येक लाडक्या बहिणींना कमेंट बॉक्समध्ये सांगा की त्यांना अकरा बारा तारखेला कोणत्या महिन्याचा हप्ता आलेला आहे, कमेंट बॉक्समध्ये सांगा. त्यानंतर बारावा आणि तेरावा हप्ता जर आला नसेल, बरोबर, म्हणजे जून आणि जुलैचा हप्ता आला नसेल, तर मी तुम्हाला एक नंबर शेअर करतो ज्याच्यावर तुम्हाला मिस कॉल द्यायचा आहे आणि मिस कॉल दिल्यानंतर तुमची जी काही तक्रार असेल त्या ठिकाणी मांडा. एक त्यांनी हेल्पलाईन नंबर सुरू केलेला आहे, हेल्पलाईन नंबर हेल्पलाईन नंबर मी तुम्हाला या ठिकाणी देतो, म्हणजे व्हिडिओच्या शेवटपर्यंत तुम्हाला सांगतो, तुम्ही तिथे कॉल करून बघा, त्यांना तुमचे जे इश्यूज आहे ते तुम्ही तिथे मांडा. सोबतच लाडक्या बहिणींनो, पडताळणी सुरू आहे. आता ही पडताळणी सरकार किती दिवसांमध्ये करतं हे तर तुम्हाला माहित आहे. गेले साडेतीन महिने उलटून गेले आहे. जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबरचा आज बघितली तर ते तेरा तारीख आहे, बरोबर, सप्टेंबर तेरा म्हणजे साडेतीन महिने झालेले आहेत आणि सरकार अजूनही झोपलेलं आहे. या सत्तावीस लाख बहिणींना जून आणि जुलैचे हप्ते मिळालेले नाही आहेत, तर सरकारकडे नम्र विनंती आहे की या बहिणींची योग्य पडताळणी करून त्यांना लवकरात लवकर काय द्यावं, मानधन द्यावं हे सांगावं. सरकारने हे सुद्धा म्हटलेलं आहे की आम्ही आता इथून युद्ध पातळीवर काम करू आणि लाडक्या बहिणींच्या अकाउंटमध्ये त्या सत्तावीस लाख बहिणी होत्या, म्हणजेच जून आणि जुलै महिन्यामध्ये अपात्र ठरलेल्या त्या बहिणींना लवकरात लवकर पैसे वाटप करू असं सुद्धा त्यांनी प्रतिपादन केलेलं आहे. म्हणजे तीन खुशखबर, एक हायकोर्टचा निर्णय, सरकारची भूमिका, दुसरी ज्या बहिणींना का अकराला मिळाला होता त्यांना काही बहिणींना काल मिळाला, पुणे जिल्ह्यामध्ये, लातूर जिल्ह्यामध्ये, सोलापूर जिल्ह्यामध्ये, सांगली जिल्ह्यामध्ये, अहिल्यानगरमध्ये, अहमदनगरमध्ये, प्रत्येक जिल्ह्यांमध्ये वाटप सुरू झालं आहे, घाबरायची गरज नाही. आणि सर्वात महत्त्वाचा ज्या अपात्र बहिणी होत्या सत्तावीस लाख यांची योग्य पडताळणी करून त्यांना सुद्धा आता पैसे वाटप केले जाणार आहे, ही सुद्धा सर्वात महत्त्वाची बाब होती. मग बघा सर, मला जून जुलैचा हप्ता आणि ऑगस्टचा हप्ता आला नाही, काही काळजी करू नका. जर बारा तारखेला नाही आला तर तेरा तारखेला येईल किंवा पंधरा किंवा सोळा या तीन दिवसांमध्ये येईल लाडक्या बहिणींना. बघा इथे बघा, जून जुलै ऑगस्टचा हप्ता मिळाला नाही, मिळेल. पडताळणी झाल्यानंतर जून आणि जुलैचा हप्ता सुद्धा दिला जाईल, घाबरायचं काम नाहीये लाडक्या बहिणींनो. जून आणि जुलैचा हप्ता सुद्धा तुम्हाला मिळणार आहे. जून जुलैचा हप्ता मिळाला नाही, कसली पडताळणी चालू आहे? हो, याच्यावर लाडक्या बहिणींची जी मनस्ताप होतोय हे हंड्रेड पर्सेंट बरोबर आहे, कारण की साडेतीन महिन्यांपासून हेच चालू आहे. म्हणून लवकरात लवकर अंगणवाडी सेविकांनी आणि सरकारने दुसरी यंत्रणा सुरू करून लवकरात लवकर लाडक्या बहिणींच्या अकाउंटमध्ये हे पैसे पाठवाय पडताळणी करून. आता मला नाही आणि माझ्या आईला जून आणि जुलैचा बघा यांना सुद्धा आलेलं नाही, मिळेल लाडक्या बहिणींनो, टेन्शन घेऊ नका. तर लातूर जिल्ह्याची पडताळणी झाली का? तर याचं उत्तर आहे नाही, होणार आहे, काळजी करू नका. या दोन ते तीन दिवसांमध्ये किंवा इथून पंधरा ते वीस दिवसांमध्ये पडताळणी होईल आणि तुम्हाला मिळेल लाडक्या बहिणींनो. ठीक आहे, हे सर्व सरकारचे सर्वात महत्त्वाचे निर्णय होते, मी तुम्हाला सांगितले. I hope तुम्हाला इतके जबरदस्त निर्णय, ऑथेंटिक जे इन्फॉर्मेशन आहे कोणी देत नसेल, म्हणून लाडक्या बहिणींनो तुम्ही व्हिडिओला नक्की लाईक करत चला, शेअर करत चला, सबस्क्राईब करत चला आणि जर पहिल्यांदा असेल तर ते बेल आयकॉन दाबायला सुद्धा विसरू नका. ठीक आहे, आणि जर तुम्हाला वाटलं तर बघा हाईपचं ऑप्शन आहे, तुम्ही हाईप सुद्धा व्हिडिओला करू शकता, जेणेकरून बाकीच्या बहिणींपर्यंत सुद्धा पोहोचेल. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.